नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात अटकेत असलेला आरोपी valmik karad याला दिलासा मिळाला आहे. valmik karad विरोधात ईडी चौकशीची मागणी करणारी याचिका हायकोर्टाने फेटाळून लावली आहे. त्याशिवाय हायकोर्टाने याचिकाकर्त्याला वीस हजारांचा दंड ठोकलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हाच नव्हे तर राज्यातील वातावरण ढवळून निघाले होते. सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांची हत्या वाल्मिक कराडच्या सरकारांनी सहकाऱ्यांनी केली असल्याचा आरोप आहे. valmik karad विरोधात रान उठवण्यात आल्यानंतर त्यांच्या अनेक संपत्ती आणि कारनामे समोर आले होते. सुरुवातीला देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित असलेल्या प्रकरणात वाल्मिक कराडला अटक झाली. त्यानंतर आता कराडसह इतर आरोपींना आता हत्या प्रकरणातही अटक करण्यात आली असून मोकोका लावण्यात आला आहे. वाल्मिक कराडने बेकायदेशीर कृत्य करत बेनामी संपत्ती जमवल्याचा आरोप करत करण्यात आला. त्यांची कोट्यावधींची संपत्ती असल्याचेही समोर आले. या सगळ्या पार्श्वभूमीवर आर टी आय कार्यकर्ता केतन तिरोडकर यांनी वाल्मिक कराडची ईडी चौकशी करण्याची मागणी करणारी याचिका दाखल केली. मात्र हायकोर्टाने ही याचिका फेटाळून लावली. याचिकाकर्ते केतन तिरोडकर यांना स्वैर याचिका दाखल केल्याबद्दल वीस हजारांचा दंड ठोकलेला आहे. तिरोडकर यांच्या वकिलांनी याचिका माघारी घेण्याचं मान्य केलं. या प्रकरणी स्वतंत्र गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्याची मागणी करत आर टी आय कार्यकर्ता केतन तिरोडकरांनी जनहित याचिका दाखल केली होती. मात्र याचिकाकर्त्यांचा हेतू याचिकेतून स्पष्ट होत नसल्यानं याचिका सुनावणीस योग्य नसल्याचं मत मुख्य न्यायमूर्तींचं व्यक्त करत सुनावणीस नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास हायकोर्टाच्या खरे खालील एस I T मार्फत सुरू करण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. या प्रकरणात एका कॅबिनेट मंत्र्यांचं नाव सातत्याने येत आहे. त्यामुळे पोलिसांच्या तपासात अनेक मर्यादा येत असल्याचा आरोप याचिकेतून करण्यात आला. या प्रकरणी मंत्री महोदयांशी संबंधित अनेक कंपन्या आणि मालमत्तांसमोर येत असल्यानं याचिकेत निवडणूक आयोगालाही निवडणूक आयोगालाही प्रतिवादी करण्यात आले आले होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.